तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपण आपल्या चॅनलवर नवीन नवीन अपडेट या ठिकाणी घेत असतो व MSF संदर्भात नवीन नवीन माहितीसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. आतापर्यंत तुम्हाला बरीचशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. तर आज अशीच एक नवीन माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत मित्रांनो. तर जसं की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणत्याही ठिकाणी जा, तिथे आपले MSF म्हणजेच महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान तुम्हाला त्या ठिकाणी कर्तव्य करताना दिसतील. कोणत्याही आस्थापना असो मित्रांनो, जसे की तुम्ही स्क्रीनवरसुद्धा या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी संपूर्ण आस्थापना आहे ज्या ठिकाणी आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तर आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा एक आस्थापना आहे मित्रांनो, म्हणजे एकमेव असलेली आस्थापना महाराष्ट्राच्या बाहेर. तर ती कोणती आस्थापना आहे व त्या ठिकाणी कर्तव्य करणाऱ्या सुरक्षाकर्मींना त्या ठिकाणी वेतन म्हणजेच पगार किती किती मिळतो, तर त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर एक लाईक व हा व्हिडिओ आपल्या मित्रांनासुद्धा या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरसुद्धा या ठिकाणी बघू शकता, तर महाराष्ट्राच्या बाहेर असलेली एकमेव आस्थापना हे महाराष्ट्र सदन भवन, नवी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे व तिथली सुरक्षेची जबाबदारी ही सुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे आहे. तर हीच महाराष्ट्राबाहेरची असलेली एकमेव आस्थापना आहे मित्रांनो, म्हणजेच नवी दिल्ली या ठिकाणी स्थित असलेली. तर या ठिकाणी सुद्धा आपले MSFचे जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे व या ठिकाणी सुरक्षा देण्याचे काम आपले जवान करत आहे. तर या ठिकाणी तुम्ही सुद्धा जाऊ शकता मित्रांनो, तिची माहिती मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आता या ठिकाणी स्थित असलेल्या जवानांना पगार म्हणजेच वेतन या ठिकाणी किती दिले जाते, तर त्याची माहिती आपण इथे घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी इथे स्क्रीनवर बघू शकता की दिनांक 20/11/2023ला हा कार्यालयीन आदेश या ठिकाणी पारित करण्यात आला होता मित्रांनो. तर इथे काय आहे, नवी दिल्ली स्थित आस्थापनांसाठी. तर मित्रांनो, तुम्हाला जसं की माहितीच आहे, 20/11/2023पासून या ठिकाणी म्हणजे इथे काही कार्यालय आदेश आले होते व दिनांक 1/12/2023पासून या ठिकाणी सर्वांचे पेमेंट वाढ इथे म्हणजे MSFच्या वेतनामध्ये वाढ करण्यात आली होती, जसं की तुम्हाला या ठिकाणी माहितीच असेल. तर इथे बघू शकता की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळात कार्यरत असलेले सुरक्षाकर्मी यांच्या कंत्राटी वेतनात वाढ करण्याची बाब विचाराधीन होती. महामंडळामार्फत महाराष्ट्र सदन नवी दिल्ली येथे दिनांक 1/5/2015पासून सुरक्षाकर्मीची सेवा पुरविण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, 2015पासून या ठिकाणी महाराष्ट्र सदन येथे आपले MSFचे जवान सुरक्षा या ठिकाणी करत आहे. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाने दिनांक 1/12/2023पासून नवी दिल्ली येथे नियुक्त सुरक्षाकर्मीच्या मासिक वेतनात खालीलप्रमाणे वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपण या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड आणि आर्म गार्डची या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो. तर बेसिक पे तुम्ही बघू शकता 10,000, स्पेशल अलाउन्स DA या ठिकाणी 3800, वॉशिंग अलाउन्स या ठिकाणी 1580, HRA at 40% of basic तर 5520 आणि दिल्ली आउटस्टेशन अलाउन्स तर दिल्ली या ठिकाणी कर्तव्य करत आहे, त्यामुळे या ठिकाणी मित्रांनो 7000 रुपये एक्स्ट्राचे आहे, जसं की तुम्ही इथे बघू शकता. तर ग्रॉस सॅलरी या ठिकाणी किती जाते मित्रांनो, तर 27,900 रुपये. महाराष्ट्रामध्ये जर ग्रॉस सॅलरीचा विचार केला मित्रांनो तर 20,900 आहे आणि या ठिकाणी नवी दिल्ली येथे ग्रॉस सॅलरी बघितली तर 27,900 आहे. तर तुम्हाला आता हे समजलं असेल मित्रांनो. ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मिळून जाईल मित्रांनो, त्यात जाऊन तुम्ही सुद्धा तिथे बघू शकता. आणि हत्यारे सुरक्षा कर्मींना रुपये 1300 एवढा शस्त्र भत्ता आर्म अलाउन्स अदा करण्यात येतो मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे. आणि आपण या वेतन म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांचे वेतन व त्या ठिकाणी त्यांना कोणकोणते अधिकार वगैरे काय आहेत मित्रांनो, याचीसुद्धा माहिती आपण आपल्या चॅनलवर घेतलेली आहे. तुम्ही ते व्हिडिओ जाऊनसुद्धा बघू शकता. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ग्रॉस सॅलरी या ठिकाणी 27,900 आहे आणि सिक्युरिटी सुपरवायझर यांचा विचार केला तर 33,500 आणि ASO म्हणजे असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर यांचा विचार केला तर 35,000 रुपये आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल. तर मित्रांनो आता या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, नवी दिल्ली येथे स्थित असलेली आस्थापना महाराष्ट्र सदन भवन आहे व त्या ठिकाणी आपल्या जवानांना वेतन काय मिळते तर त्याची माहिती तुम्हाला तिथे दिलेली आहे. आणि या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आता या ठिकाणी 4% DA आपल्याला वाढलेला आहे. तर हा DA जो वाढ झालेला आहे मित्रांनो तो त्याच्यामध्ये प्लस करून मी इथं सांगितलेलं नाही, जी जुनी पेमेंट वाढ आहे मित्रांनो त्याचीच माहिती इथे दिलेली आहे. आता DA 4% वाढल्यानंतर जी पेमेंट येईल मित्रांनो त्याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवर देईलच. पण या ठिकाणी आता जो 4% DA वाढलेला आहे तो DAचा ह्या पेमेंटमध्ये काही संबंध नाही आहे मित्रांनो. DA वाढ झाल्यानंतर जी पेमेंट येईल त्याचं मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देईलच मित्रांनो. तर चला भेटूया अशाच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.